जय श्रीराम. जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने, श्रीरामाच्या कृपा आशीर्वादाने, यांच्या आशीर्वादाने श्रीराम मंदिरावरती MADHUTARA FOUNDATION व कॅन्सर समीक्षा आणि जय सियाराम सेवा संस्था ट्रस्ट, धर्मवीर शंभूराजे अनाथालय या चारही संस्थांच्या वतीने आपल्या श्रीराम मंदिरावरती रविवार तारीख पंचवीस या ठिकाणी सकाळी नऊ ते अकरा रक आरोग्य आरोग्यावर बोलू काही याप्रमाणे महिलांसाठी, माझ्या माता भगिनींसाठी काळे प काळे बोराटे नगर, हडपसर परिसर, मांजरी परिसर या सर्व ठिकाणावरून आपण सर्व माता भगिनींना मी विनंती करतो बारवकर काका की आपण सर्वांनी या आपल्या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यायचा आहे. आणि जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आपल्या इथं भव्य दिव्य असं रक्तदान शिबिराचं बी आयोजन केलेलं आहे. माता भगिनी व गुरुबंधूंना सुद्धा माझी विनंती आहे की क जन्म आली आहे का काय करील सार्थक जन्म होईल भूमीला भार, जगावं पण कीर्तिरूपी उरावं, काही करू नका संत संग धरा. आपण स्वतःसाठी तर जगतो पण समाजासाठी आपण काय करतो हे अंतरी मनात शोधून पहा. आपल्या मनाला विचारायचं आणि आपण समाजासाठी उतरायचं. आपण ज्यावेळेस समाजासाठी कार्य करत असतो त्यावेळेस ईश्वर याने की परमेश्वर आपल्या सदैव पाठीशी असतो. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या म्हणीप्रमाणे आपलं रक्तदान शिबिर जे आहे हे सर्व मिलिटरी आणि गोरगरिबांच्यापर्यंत, ज्यांचे ज्यांना अडचणी आहे, ज्यांच्याकडे पैसा नाही आहे असे लोकांच्यापर्यंत लाखो बाटल्यांचं योगदान देण्याचं जगद्गुरूंच्या कृपेने ठरवलेलं आहे. ऑल महाराष्ट्रामध्ये हे रक्तदान शिबिर चालू आहे. त्याच निमित्ताने आपल्या MADHUTARA FOUNDATION व आपल्या सर्व संस्थांच्या वतीने आपल्या वार रविवार पंचवीस तारीख सकाळी नऊ ते अकरा या ठिकाणी आपल्या महिलांसाठी आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. त्या आरोग्य शिबिराचा सर्व माझ्या माता भगिनींनी, सर्व परिसरातील माझ्या माता भगिनींनी तो लाभ घ्यायचा आहे. सर्वांना विनंती, हे मोफत कार्य आहे, इथं विनामूल्य आहे, याला पैसा लागत नाही आहे. या कार्याचा आपण लाभ घ्यावा असे सर्वांना माझी विनंती. जय श्रीराम, जय श्रीराम, श्री गुरुदेव.